तर ही योजना कुणासाठी राबवली जाणार आहे? एक तर स्पष्टपणे आपल्याला कळालेलं आहे की ही योजना पोकरा व्यतिरिक्त जी काही गावं आहेत त्यांच्यासाठी राबवली जाणार आहे आणि त्यामध्ये नेमकी तरतूद ही पंचवीस हजार कोटींची आहे का, तर त्याबद्दलही राज्य सरकारनं मौन बाळगलेलं आहे. आता राज्य सरकार याबाबत काय म्हणताय, तर ही योजना अत्यल्प अल्पभूधारक, दिव्यांग आणि महिला शेतकरी यांना प्रथम प्राधान्य देऊन जिल्ह्यानुसार म्हणजे लक्षांक निश्चित करून प्रथम येणाऱ्यास प्राधान्य म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावरती थेट लाभ हस्तांतरणद्वारे ही योजना राबवण्यात येणार आहे. या नवीन योजनेत उपलब्ध अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार आवश्यकतेनुसार अधिकचा निधी हा उपलब्ध करून देण्यात येईल असं एक वाक्य यामध्ये वापरलेलं आहे. आणि त्यावरनं यामध्ये नेमकी जी काही पंचवीस हजार कोटींची तरतूद पाच वर्षासाठी केली जाईल असं जे बोललं गेलेलं होतं, तर त्यामध्ये या प्रकारची आता एक नवीन पाचर मारण्यात आलेली आहे की अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार आवश्यकतेनुसार अधिकची निधी ही उपलब्ध करून देण्यात येईल आणि त्या तत्वावरती राज्य सरकार या योजनेची अंमलबजावणी राज्यात करणार आहे.